बातमी आहे पुसेसावळी येथील. पुसेसावळी येथील उमेश कदम या तरुणांच्यावर चार ते पाच जणांनी दोन जून रोजी प्राणघातक हल्ला केला. मात्र अद्यापही एकाही आरोपीला औंध पोलीस स्टेशननं अटक केली नाही. सध्या उमेश कदम हे कराड येथील शासकीय रुग्णालयात या ठिकाणी उपचार घेत आहेत. मात्र चार ते पाच जणांनी या उमेश कदम यांच्यावर दोन जून रोजी सकाळी अकरा वाजता प्राणघातक हल्ला केला आणि या प्रकरणी औंध पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार आणि पाचशे दहा या अंतर्गत या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पुसेसावळी येथील चार ते पाच गुंडांनी या ठिकाणी उमेश कदम यांना बेदम मारहाण केली आणि चाकूने सुद्धा वार केले, पोटामध्ये वार केले. खरं तर औंध पोलीस स्टेशनच्या माध्यमातून असं सांगितलं जातं आहे की आरोपी जो आहे तो सैनिक आहे, म्हणजे मिलिटरीमॅनमध्ये मिलिटरीमध्ये आरोपी आहे आणि यामुळं परवानगी घेतल्याशिवाय त्यांना अटक करता येत नाही असं साधारणतः सांगितलं जातं आहे. मात्र प्रत्यक्ष उमेश कदम यांनी सांगितलेल्या माहितीनुसार, धक्कादायक माहितीनुसार सांगितलेल्या माहितीनुसार चार ते पाच जणांनी प्राणघातक हल्ला केला. पोलिसांना माहिती का पुरवतो असं सांगून या ठिकाणच्या तरुणांनी हल्ला केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अजूनही औंध पोलीस स्टेशननं एकालाही अटक केली नाही. या संदर्भात जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी तातडीनं पावलं उचलून या आरोपींना अटक करावी अशी मागणी देखील आरोपीच्या वतीनं, त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं करण्यात येते आहे.
मी उमेश बळवंत कदम, राहणार पुसेसावळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, गावचा रहिवासी असून माझा उद्योगधंदा शेती आहे. मी दिनांक दिनांक तीन तीन सहा दोन हजार चोवीस रोजी मला मारहाण झाली होती थोडीफार, लाता बुक्क्या असंच झाली होती थोडी. आणि त्यावेळेला मी औंध पोलीस स्टेशनमध्ये जाऊन औंध पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मार मटकवाल्यांच्या विरोधात तक्रार दिली होती. त्याचं शूटिंगही दिलं होतं त्यांच्याजवळ. तर त्या गुपित शूटिंग दिल्यामुळं गुपित खात्याला तरी प्रशासन तिथून फुटून प्रशासनानं फुटून त्या मटकवाल्यांना सा माझे नाव सांगितलं. तेव्हापासून मला रोज मारहाण होत आहे व आज सात सात सहा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी दहा वाजता मला मला त्याच मटकवाल्यांनी त्याच मटकवाल्यांनी मला मारहाण पुन्हा चालू केली आणि ती पण सी पोलीस प्रशासनाच्या सी सी टी व्ही खाली मारहाण केली. त्याच्या अगोदर दादासाहेब हे जगन्नाथ यादवराव कदम आणि मटका मालक आहेत हे आणि संदीप उत्तमराव कदम हे मटका मालकांनी आधी मी पेट्रोल टाकाय जात असताना मारहाण केली आणि पुन्हा पुसेसावळीत दत्त चौकात सोमनाथ दत्तात्रय माने यांनी मला गजाने व चाकूने वार केला. पण याची गंभीर दखल पोलीस पोलीस डिपार्टमेंटला देऊनसुद्धा पोलीस डिपार्टमेंटने मला मला वेटी मला मला न्याय मिळवून दिला नाही व जे मूळ आरोपी आहेत त्यांना पकडलेलं नाही आणि त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंद व्हावा ही माझी विनंती एस पी साहेबांना आहे व त्यांच्यावर तीनशे सातचे कलम लागून त्यांना त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी.